नमस्कार, मी गौरी सारंग. महाराष्ट्र नेक्स्टमध्ये तुमचं स्वागत आणि बघूयात आठवड्याभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं. त्यासोबतच मुंबई मेट्रो लाईन 3च्या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या अंतिम टप्प्याचंही लोकार्पण झालंय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते हे लोकार्पण संपन्न झालंय आणि या कार्यक्रमाला राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांची प्रमुख उपस्थिती होती.
मुंबई को अब अपना दूसरा इंटरनेशनल एयरपोर्ट मिल गया है. ये एयरपोर्ट इस क्षेत्र को एशिया के सबसे बड़े कनेक्टिविटी हब के रूप में स्थापित करने में बड़ी भूमिका निभाएगा. आज मुंबई को पूरी तरह से अंडरग्राउंड मेट्रो भी मिली है. ये अंडरग्राउंड मेट्रो विकसित होते भारत का जीवंत प्रतीक है.
राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून तब्बल 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर झालंय. अतिवृष्टीमुळे राज्यातील जवळपास 68,69,000 हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालंय आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
एकूण राज्य सरकारच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत. जवळपास 32,000 पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे.
पुढच्या 5 वर्षात मुंबई महानगर परिसरामध्ये सर्वसामान्यांना परवडतील अशी 35 लाख घरं बांधली जाणार आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी याबाबतची घोषणा केली. गेल्या शनिवारी म्हाडा कोकण विभागाच्या तब्बल 5,354 सदनिका आणि 77 भूखंडांसाठी eknath shinde यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली.
जे रखडलेले प्रकल्प आहेत, हे रखडलेले प्रकल्प यांना चालना देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे जॉईंट व्हेंचर आपण हे आणलं आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या 5 वर्षामध्ये आमची म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल, त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि 5 वर्षात 50 लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास 30 ते 35 लाख घरं या ठिकाणी उभी राहतील, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.
सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंपा तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील उमेदवारांना नुकतंच मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या उपस्थितीमध्ये नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं. अहिल्यानगरच्या बाभळेश्वर गावचे जयदेव दीपक नन्नावरे यांनाही या दरम्यान नियुक्तीपत्र मिळालंय. 2023 साली ब्रेन हेमरेजनं वडिलांचं छत्र हरपलेल्या जयदेव यांनी वडिलांच्या निधनानंतर नोकरीसाठी बराच संघर्ष केला. पण आता अनुकंपा तत्वावर सिंचन विभागात संधी उपलब्ध झाल्यानं नन्नावरे कुटुंबियांनी शासनाचे आभार मानलेले आहेत.
मला अनुकंपा तत्वावर इरिगेशन विभागात कालवा निरीक्षक या पदावरती नियुक्ती मिळाली आहे. मला जी शासनाने ही संधी उपलब्ध करून दिली याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे.
अनुकंपा तत्वावरती माझ्या मुलाला नोकरी मिळाल्यानंतर जे आता थोडंसं चणचणीमध्ये राहावं लागतं ते ते एवढं होणार नाही, पण ही नोकरीमुळे सरकारची चांगली मदत होऊन जाईल आम्हाला.
नाशिकमध्ये आधुनिक चित्रनगरी उभारणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली आहे. मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीमध्ये याबाबतचा आढावा घेण्यात आला. चित्रनगरी उभारण्यासाठी तातडीनं प्रस्ताव सादर करण्याचे आदेशही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिले आहेत. राज्यामध्ये जमीन मोजणीची प्रकरणं आता 30 दिवसात मार्गी लागणार आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला. तशी अधिसूचना सुद्धा काढली गेली आहे. या निर्णयामुळे पोटहिस्सा, बिनशेती, गुंठेवारी, भूमापनासाठी अत्यावश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता वेगानं होईल.
या ठिकाणी राज्यामध्ये आधी मोजणी, मग रजिस्ट्री, मग त्या ठिकाणी आपला फेरफार, खरेदी, त्या ठिकाणी म्युटेशन होणार आहे. अशा पद्धतीचा कामकाज महसूल खाता आणण्याचा प्रयत्न करतायत.
नागपूरकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नागपूरमध्ये सर्व सोयी सुविधायुक्त दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर उभारलं जाणार आहे आणि याबाबत स्पेनमधल्या फिरो बार्सिलोना इंटरनॅशनल कंपनीसोबत वर्षा निवासस्थानी सामंजस्य करार सुद्धा झालाय. या दरम्यान कन्व्हेन्शन सेंटरच्या उभारणीसाठी निवडण्यात येणारी जागा सर्व परिवहन सेवांनी जोडलेली असावी अशी सूचना मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केली आहे. जिओ वर्ल्ड सेंटर येथे आयोजित ग्लोबल फिनटेक फेस्ट 2025च्या कार्यक्रमामध्ये क्रेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल शहा यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांची मुलाखत घेतली आणि या दरम्यान राज्याच्या सर्व प्रकल्पांच्या अंमलबजावणीमध्ये स्पष्ट दृष्टिकोन, जलद निर्णय प्रक्रिया आणि जबाबदार अंमलबजावणी हे तीन महत्त्वपूर्ण स्तंभ आहेत असं प्रतिपादन मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केलंय. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह महाराष्ट्र नेक्स्टमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.